मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दसाखळी भाग 4 पाहणार आहोत. यामध्ये पहा, शब्दसाखळी म्हणजे काय? तर शब्दसाखळी म्हणजे शब्दाच्या शेवटी येणाऱ्या अक्षरापासून नवीन शब्द तयार करायचा आणि लिहायचा. या पद्धतीनं ही शब्दसाखळी सतत चालू ठेवायची, कंटिन्यू ठेवायची आहे. पहा, हा व्हिडिओ पहा सर्व इयत्तांसाठी उपयुक्त आहे. यातून शब्दसंपत्ती वाढते. चला तर मग शब्दसाखळी आता आपल्याला काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. पहा, पहिला शब्द दिला आहे घर. घर या शब्दातलं शेवटचं अक्षर, त्याखाली रेघ मारली, पहा र आहे. पुढचा शब्द आपल्याला र ने सुरू होणारा लागेल. पहा, पुढचा शब्द घेऊया आपण रवा. काय घेऊया? रवा. त्यामध्ये पहा शेवटचं अक्षर आहे वा, त्यापासून सुरू होणारा शब्द. आता वा पासून सुरू होणारा शब्द घेऊया वास. वासचं शेवटचं अक्षर आहे स, त्यामुळे आता आपल्याला स पासून पुढचा शब्द सुरू होणारा लागेल सहा. सहा या शब्दातलं शेवटचं अक्षर आहे हा, तर आता आपण हा पासून पुढचा शब्द घेऊया हाड. हा पासून पुढचा शब्द घेतलाय हाड, त्याचं शेवटचं अक्षर आहे ड, तर आता ड पासून सुरू होणारा शब्द घेऊया डफ. ड पासून सुरू होणार आहे डफ. अशा पद्धतीने ही शब्दसाखळी आता पूर्ण झाली. आता आपण पुढची शब्दसाखळी घेऊया. पहिला शब्द आहे कप. कप या शब्दातलं शेवटचं अक्षर प. आता प पासून सुरू होणारा शब्द घ्यायचा आहे पसा. प पासून घेतलाय पसा. या शब्दातलं शेवटचं अक्षर सांगा बरं, सा. आता सा पासून सुरू होणारा शब्द आहे सान. सा पासून सुरू होणार आहे सान. त्यानंतर आपण न पासून सुरू होणारा शब्द घेऊया नदी. न पासून नदी, शेवटचं अक्षर आहे दी. आता दी पासून घेऊया दीर. दी पासून घेऊया दीर. आणि शेवटी र पासून सुरू होणारा शब्द आहे रस किंवा रसा. र पासून रसा.
पुढची शब्दसाखळी 3 अक्षरी शब्द घेऊया. कळप, याचा शेवटचा अक्षर आहे प. आता प पासून सुरू होणारा शब्द घेऊया पळस. कळप, शेवटचा अक्षर प, पळस. आता त्याचं शेवटचं अक्षर आहे स. स पासून सुरू होणारा शब्द घेऊया सदन. स पासून सदन. याचं शेवटचं अक्षर आहे न. तर न पासून घेऊया नजर. न पासून नजर. शेवटचं अक्षर आहे र. आता र पासून शब्द बनवू घेऊया रजत. र पासून घेऊया रजत आणि त्याचं शेवटचं अक्षर आहे त. आता त पासून सुरू होणारा एक शब्द सांगा तलम. कळप, पळस, सदन, नजर, रजत आणि तलम. पुढचा घेऊया कदम. म पासून सुरू होणारा शब्द आता सांगा मगन. कदम, मगन. मगनचं शेवटचं अक्षर आहे न. पुढचा शब्द न पासून सुरू होणारा सांगा नवस. नवस. नवस या शब्दातलं शेवटचं अक्षर आहे स. आता आपण स पासून सुरू होणारा शब्द घेऊया सबब. स पासून सबब. ब पासून बदल. बदल. आता त्यामधलं शेवटचं अक्षर आहे ल. तर या शब्दसाखळीचा शेवटचा शब्द ल ने सुरू होणारा लहर. कदम, मगन, नवस, सबब. त्यानंतर पुढचं शब्द साखळी घेऊया पारा. पहिला शब्द आहे पारा. तर रा पासून राधा. पारा, रा पासून राधा. आता धा पासून बघूया. धा पासून घेऊया धावा. पारा, राधा, धावा. आता वा पासून बघूया पुढचं वाटा. वा पासून वाटा. आता पुढं आलंय ट, टा. तर टा पासून सुरू होणारा शब्द आपल्याला घ्यायचा आहे टाका. टापासून टाका. आता शेवटी आलंय का. आता का पासून एक कुठलाही शब्द घेऊया काना. कापासून काना. पारा, राधा, धावा अशा पद्धतीने ही शब्दसाखळी बनवायची. आता पुढे आहे काच. च. च पासून पुढचा शब्द सुरू होईल च पासून चढ.
आता पुढचा शब्द सुरू होईल ढ पासून. ढग. ढ पासून सुरू होईल ढग. आणि पुढचा शब्द ग पासून आपल्याला पाहिजे गज. ग पासून गज. त्याचं शेवटचं अक्षर आहे ज. आता त्या पुढील शब्द आपल्याला ज पासून सुरू करूया. जल. ज पासून जल. आणि शेवटचा शब्द ल पासून सुरू होणारा लप. ल पासून सुरू होणारा शेवटचा शब्द आहे लप. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.